महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे हे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ठाणे शहरामध्ये आले होते. यावेळेस निवडणुकीच्या दृष्टिकोनातून श्री राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे संघटन बांधण्याच्या दृष्टिकोनातून अधिकाधिक सशक्तपणे काम करा असा सल्ला देखील राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे. यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष अविनाश जाधव, श्री अभिजित पानसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस श्री राज ठाकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर देखील भाष्य केलं. त्याचप्रमाणे या संदर्भात उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घ्यावा असे देखील श्री राज ठाकरे यांनी म्हटलं आहे.
तो झाला आता विषय, कळलं का? त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील. पण माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.